जसं शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला होता, त्याचप्रमाणे इथे हा सोहळा होणार आहे. त्या प्रकारे आम्ही इथे नियोजन केलेलं आहे.
भिवंडी तालुक्यातील मराडेपाडा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य मंदिर साकारलं जात आहे. गडकिल्ल्यांच्या स्वरूपात या मंदिराची उभारणी केली आहे आणि आगामी काळात या मंदिराची भव्यता पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातून शिवभक्त या ठिकाणी येणार आणि ह्या मंदिराची रचना पाहून भारावून जाणार, असे मत येथील शिवक्रांती प्रतिष्ठानचे सदस्य व्यक्त करत आहेत. तसेच शिवक्रांती प्रतिष्ठानच्या माध्यमातून येत्या 14, 15, 16 आणि 17 मार्च रोजी या मंदिराचा भव्य लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. नमस्कार, मी आता आहे भिवंडी तालुक्यातील मराडेपाडा या गावात. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य दिव्य मंदिर साकारलं जात आहे आणि नुकताच 14, 15 आणि 16 आणि 17 मार्च 2025 रोजी या मंदिराचं भव्य दिव्य असं लोकार्पण सोहळा होणार आहे. आणि यावेळी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणे सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन इथल्या आयोजकांनी केलं आहे. आपण या मंदिराचे संस्थापक अध्यक्ष rajuchaudhari यांच्याशी संपर्क साधणार आहोत आणि हे मंदिराचे लोकार्पण कशा प्रकारे झाले, हे मंदिराचे कशा प्रकारे बांधकाम त्यांनी केलं, कशा प्रकारे संकल्पना सुटली, याबद्दल माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्रातील हे पहिले भव्य मंदिर आहे. मंदिर माझ्या मते एक दोन ठिकाणी आहेत, परंतु एवढ्या मोठ्या भव्य प्रमाणात नाही आहेत. आणि खरं म्हणजे आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना दैवत मानतो आणि ज्या दैवतामुळे आपली हिंदू धर्माची देवतांचे जे मंदिरं वाचले गेले, त्या राजांचं एक मंदिर व्हावं असे आमची शिवक्रांती प्रतिष्ठानची संकल्पना होती आणि ती संकल्पना आम्ही सत्यात उतरवली आहे. आणि येत्या 14 मार्च ते 17 मार्च रोजी या मंदिराचं भव्य लोकार्पण सोहळा 4 दिवस चालणार आहे. मंदिर जवळपास 1.5 एकर जागेमध्ये बनलेलं आहे आणि 1.5 एकर जागेमध्ये मंदिराचं हे बांधकाम झालेलं आहे. त्याचबरोबर अजून मंदिराच्या शेजारी आम्ही अजूनसुद्धा 1.5 ते 2 एकर जागा घेऊन ठेवलेली आहे पुढील भविष्याच्या कारणासाठी. तर एकूण मंदिराचं क्षेत्रफळ जवळपास 3 ते 4 एकरपर्यंत आहे.
साधारण किती कालावधी लागला?
ह्या मंदिराला जवळपास 2018मध्ये आम्ही बांधकामाला सुरुवात केली. आज 2025 चालू आहे. जवळपास 7 वर्षाचं काम चालू होतं. अजून पण थोडंफार काम चालू आहे. येत्या 4-5 दिवसामध्ये हे काम पूर्ण होऊन जाईल.
तसे हे भव्यदिव्य बघत आहात, म्हणजे भव्यदिव्य मंदिर उभारले, हे कशा प्रकारे या मंदिराला आर्थिक स्वरूपात आपल्याला मदत झाली, कशा प्रकारे याच्यात मंदिर उभारण्यात मदत झाली आहे?
ह्या मंदिरासाठी सामाजिक क्षेत्रातील तसेच आध्यात्मिक क्षेत्रातील जे दानशूर शिवभक्त आहेत, ह्या लोकांनी आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. त्या सर्वांच्या सहकार्यामुळे जवळपास 40 ते 50% निधी जमा झाला. बाकी वैयक्तिक निधी आम्ही आमचे ट्रस्टीचे जे विश्वस्त आहेत तसेच मी स्वतः आहे, आम्ही हे सर्व निधी जमा केलेले आहे आणि मंदिर पूर्णत्वास आणले आहे. लोकार्पण सोहळा अतिशय भव्य प्रमाणात आहे.
4 दिवसाचा हा कार्यक्रम असणार आहे. या 4 दिवसामध्ये आम्ही पहिल्या दिवशी सकाळी 5 वाजता, पहाटे 5 वाजता हा विधी सगळे चालू होणार आहेत. 5 ते 11:30 12च्या दरम्यान हे विधी चालू असणार. त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये आम्ही पहिल्या दिवशी सांप्रदायिक म्हणजे वारकरी संप्रदाय क्षेत्रातील जे पण वारकरी असतील त्यांना आम्ही इथे निमंत्रित केलेले आहेत. बरेचसे या क्षेत्रामधील कीर्तनकार असतील, हरिभट मंडळ असतील, भजन मंडळ असतील, हे सर्व लोक इथे उपस्थित राहणार आहे. भव्य प्रमाणात हा हरिपाठ सोहळा असेल, तसं संगीत भजन त्या दिवशी असणार आहे. जवळपास 5000 वारकरी संप्रदायाचे लोक या सोहळ्यामध्ये सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशीसुद्धा सकाळच्या सत्रामध्ये विधी असतील. दुपारनंतर जो कार्यक्रम आहे तो सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये प्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक श्री दिग्पाल लांजेकर यांचा तो होता बहिर्जी नाईक, हा अतिशय चांगला कार्यक्रम आहे ऐतिहासिक क्षेत्रावर. त्याचबरोबर तिसऱ्या दिवशी आम्ही संपूर्ण ऐतिहासिक क्षेत्रावर आधारित कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये सुद्धा योगेश चिकटगावकर म्हणून यांचं खूप चांगल्या प्रकारे शिवशाही या गीतांवर तसेच मराठी सांस्कृतिक जे आपले सण असतात त्यांच्यावर चांगल्या प्रकारे इथे कार्यक्रम होणार आहेत. त्याचबरोबर चौथ्या दिवशी सकाळी 9 वाजल्यापासून ते 12 ते 12:30पर्यंत लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम इथे होणार आहे. अतिशय भव्य प्रमाणात हे 4 दिवसाचा कार्यक्रम आम्ही नियोजित केलेला आहे आणि याच्यामध्ये जी पण व्यवस्था असेल, गेल्या 1.5 ते 2 महिन्यापासून आम्ही या नियोजनामध्ये लागलेलो आहोत. आमच्या शिवक्रांती प्रतिष्ठानचे सर्व सदस्य दिवस रात्र या कार्यासाठी मेहनत करत आहेत. माझ्या गावातील जे माझे सहकारी आहेत ते सुद्धा खूप मेहनत घेत आहेत. परिसरामधील पंचक्रोशीमधील जे पण आमचे सहकारी आहेत ते सुद्धा आम्हाला खूप चांगल्या प्रकारे सहकार्य करत. या अशा सर्वांच्या सोबतीमुळं अतिशय भव्य प्रमाणात कार्यक्रम हा होणार आहे. ह्या कार्याची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा चालू आहे. येत्या 14 मार्च ते 17 मार्च रोजी इथे अतिशय भव्य प्रमाणात एक ऐतिहासिक क्षण तुम्हाला दिसणार आहे. कारण त्यावेळेस जसं शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला होता त्याचप्रमाणे इथे हा सोहळा होणार आहे. त्या प्रकारे आम्ही इथे नियोजन केलेलं आहे. जवळपास 2 ते 2.5 महिने झाले याच्यामध्येच आम्ही दिवस रात्र इथे काम करत आहोत आणि आम्ही त्या 14 तारखेची आणि लोकार्पण सोहळ्याची वाट बघत आहोत. ऐतिहासिक सोहळा आपल्या सर्वांना इथे अनुभवायला मिळेल.
या काळात हा छत्रपती शिवाजींचे भव्यदिव्य मंदिर बांधत आहे. याच मंदिराच्या माध्यमातून या ठिकाणी कुठलं महत्त्वाचं कार्य यापुढे म्हणजे मंदिराची वाटचाल सर्वांना राहणार आहे?
हे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर फक्त दर्शन किंवा मुजरा करण्यासाठी बनवलेलं नसून या मंदिराच्या माध्यमातून आम्ही इथे अनेक भविष्यकाळात आम्ही इथे उपाययोजना करणार आहोत. ह्या मंदिराच्या माध्यमातून इथे गुरुकुल चालू करण्यात येणार आहे. त्याचबरोबर इथे ऐतिहासिक क्षेत्रातील जे काही महत्त्वाचे जे आपल्याला खेळ असतील ते आम्ही शिकवणार आहोत. जसे दांडबट्टा असेल, त्याचबरोबर लाठीकाठी असेल, त्याचबरोबर मैदानी खेळ असतील, अशा सर्व प्रकारचे आम्ही हे नियोजन केलेलं आहे. येत्या भविष्यकाळात आता बोलणं बरोबर वाटत नाही. तुम्हाला काही वर्षामध्ये तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी अनुभवता येतील, कारण सुरुवाती जास्त बोलण्यापेक्षा करून दाखवलेला कामाला जास्त महत्त्व असतं. म्हणून आम्ही तुम्हाला येत्या 1.5 ते 2 वर्षामध्ये ते जे काय करणार आहोत ते तुम्हाला स्वतः अनुभवायला मिळेल.
नमस्कार, मी दीपक जाधव, आर्किटेक्ट आहे. या मंदिराचं काम करण्याची संधी मला मिळाली ती म्हणजे राजूभाऊंमुळे. त्यामुळे राजूभाऊंचं आणि शिवक्रांती प्रतिष्ठानचं मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि छत्रपती शिवरायांच्या मंदिराची एक निर्माण करण्याची संधी काही मिळाली मला, त्याच्यामुळे माझं एक स्वतःला एक भाग्यवान समजतो की संधी मला मिळाली.
तुमचं नाव काय?
माझं नाव निलेश मराडे. मी मराडेपाडा गावातील रहिवासी आहे आणि चांगल्या प्रकारे सर्व गावातील व आजूबाजूच्या लोकांनी खूप प्रकारे मेहनत घेऊन चांगल्या प्रकारे राजूभाऊंचा हात असल्यामुळे मंदिराचं काम झालेलं आहे आणि येत्या 14 तारखेपासून ते 17 तारखेपर्यंत या मंदिराचं लोकार्पण सोहळा आहे. तर सर्व उत्साहाने कार्यक्रम होण्यात येईल.
तर चांगले आहेत, कारण महाराष्ट्रात अनेक राजकीय लोक आहेत, ते कोणाला जमलं नाही ते आमचं मार्गदर्शक डॉक्टर rajuchaudhari यांच्या मार्गदर्शनाखाली हा मंदिर बनत आहेत. आणि राजकारणातले लोक फक्त शिवाजी महाराजांचं नाव फक्त राजकारणापुरती वापरलं जायचं, पण राजूभाऊंनी आज छोटासा विडा उचलला आणि तो सत्यात उतरून दाखवला. आणि एक बोलायची गोष्ट झाली तर आमच्यासारखे तरुण ना एकत्र घेऊन, कारण एवढं मोठं मंदिर बनवणं कुठलीही गोष्ट नाही आहे, पण ते त्यांनी आज सत्यात साकार करून दाखवलेली आहे.
आता माझं नाव तेजस पवार, मी कोशिंबे गावचा रहिवासी आहे आणि आमच्या गावाच्या साईडलाच मराडेपाडा हा छोटासा गाव आहे. या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज मंदिराचं एवढं मोठं काम होत आहे, खरंच आम्हाला सुद्धा अभिमान आहे. आणि खरं तर बोलायचं तर डॉक्टर rajuchaudhari यांनी हा खूप मोठा काम केलेला आहे आणि तरुणांना खूप मोठी हे दिलेली आहे. कारण की छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर हा महाराष्ट्रात पहिलं आहे. आम्हाला अभिमान वाटतो आमच्या गावाच्या साईडला एवढी मोठी हे होते.
गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बनत आहे, या गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे. आम्ही 14 मार्च ते 17 मार्च या दिवशी लोकार्पण सोहळा ठरला आहे. त्या दिवसासाठी खूप
आतापर्यंत बघितलं आपण की या छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्यदिव्य मंदिर अतिशय गडकिल्ल्याप्रमाणे या मंदिराची निर्मिती केली आहे आणि अतिशय भव्यदिव्य मंदिर आणि येणाऱ्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचं मोठ्या प्रमाणे या संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर जगभरात, देशभरात या मंदिराची चर्चा होणार आहे. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही आमच्या संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.